uddhavthackeray यांच्या मराठवाडा दौऱ्यावर महायुतीच्या नेत्यांनी टीका केली. उद्धव ठाकरेंचा दौरा म्हणजे केवळ फोटो सेशन असल्याचं संजय शिरसाट म्हणाले. ठाकरेंचा दौरा शेतकऱ्यांसाठी नव्हे तर राजकीय पीक घेण्यासाठी आहे असं भाजपाने टीका केली. निवडणुका तोंडावर असल्याने ठाकरेंचा दौरा असल्याची टीका करण्यात आलेली आहे.
आता पाऊस पडतोय, आताही पाऊस पडतोय, पाऊस थांबल्यानंतर ते येतील आणि ते फोटो सेशन त्यांचं होईल, बाकी काही करणार नाही. जे मुख्यमंत्री असताना चार कामं काय केले ते सांगू शकत नाही, ते शेतकऱ्याचं अश्रू काय पुसणार आहेत? म्हणून त्यांचा दौरा हा राजकीय दौरा आहे. येणारी जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, त्यासाठी तर त्यांचा दौरा आहे.
उद्धवजी ठाकरे यांचा मराठवाड्यातला दौरा हा शेतकऱ्यांसाठी नाही तर स्वतःचं राजकीय पीक घेण्यासाठीचा हा दौरा आहे. नौटंकी करण्यासाठी उद्धवजी ठाकरे हा दौरा करतायत. स्वतःचं राजकीय पीक घेण्यासाठी मराठवाड्याच्या बांधावर उद्धवजी ठाकरे जात आहेत. खरं तर मुख्यमंत्री असताना मराठवाड्याचा दौरा केला नव्हता, मुख्यमंत्री असताना मदत केली नव्हती, मंत्रालयामध्ये बसून होते आणि आज मात्र राजकीय फायदा मिळावा यासाठी ते मराठवाड्याचा दौरा करतायत.